Savlyachi janu savli या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सारंग आणि सावली दोघेही बेडरूममध्ये असतात. सावली झोपलेली असते आणि सारंग म्हणत असतो की मी तुझ्या डोळ्याचा चष्मा काढतो. त्यावेळेस ती म्हणते की नको, राहू द्या. ती म्हणतो का? त्यावेळेस सावली म्हणते की नको, मला जर स्वप्न पडलं आणि स्वप्नात जर तुम्ही आलात तर मला स्पष्टपणे बघता येईल ना. आणि हे ऐकून सारंग हसतो आणि म्हणतो बघा, नीट बघ. आणि त्यानंतर तो तिचा हात हातात घेतो आणि म्हणतो की मीही तुला बघतो. त्यांच्या या गप्पा चालू असतात आणि बाहेर ही ऐश्वर्या उभं राहिलेली असते. त्यांचं हे सगळं बोलणं, त्यांचं एकमेकांवरचं प्रेम पाहून ती खूपच जलन झालेली असते, ती खूपच जळत असते आणि तिला खूप वाईट वाटत असतं असं आपल्याला हा पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.